आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. काँग्रेस भवनात भ्रष्टाचार, महागाई विरोधात होळी, युवराज करनकाळ यांच्या नेतृत्वात प्रतिकात्मक आंदोलन. धुळे शहर काँग्रेस भवनमध्ये होलिका उत्सवानिमित्त विविध क्षेत्रातील भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी, गॅस सिलेंडरवरची किंमत बेसुमार वाढवण्यात आली त्याविरुद्ध आणि महानगरपालिकेकडून लादण्यात आलेल्या बेसुमार टॅक्स, धुळे महापालिकेत सुरू असलेला बेसुमार भ्रष्टाचार तसेच शैक्षणिक क्षेत्रांमध्ये मुलांवर लादण्यात आलेल्या अटी, महाराष्ट्रातील उद्योग व राज्यात पळवणाऱ्या सरकारची होळी, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणांमध्ये जातीयतेचे बीज पेरून गटागटामध्ये मारामाऱ्या, वादविवाद घालून समाजाला दिशाभूल करणाऱ्या या सरकारचा निषेध म्हणून केर कचरा आणि भाजप सरकारच्या विविध निषेधात्मक धोरणांच्या प्रतिकांचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सेक्रेटरी युवराज आबा करनकाळ यांच्या नेतृत्वात आणि काँग्रेसच्या विविध सेलच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निषेधात्मक होली उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सरकारच्या धोरणांच्या विरुद्ध घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. याप्रसंगी प्रदेश काँग्रेसचे सेक्रेटरी युवराज आबा करनकाळ, रमेश अण्णा श्रीखंडे, doctor S T Patil, doctor Darbar Singh Girase, Rajendra Khairnar, Pappu Sahan, Sudhir Aba Jadhav, Bhagwan Kalewar, Alok Raghuvanshi, Ravindra Chaudhari, Vilas Patil, Khalil Ansari, Ayub Khatik, Haribhau Chaudhari, Deepak Gawale, Dhananjay Galankar, Shrikrishna Bedse आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने काँग्रेस भवनच्या परिसरामध्ये सर्व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आज आम्ही भ्रष्टाचाराची होळी या ठिकाणी पेटवलेली आहे. ह्या सरकार आल्यापासून लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं, पंधराशे रुपयाचं आश्वासन दिलं, इलेक्शन होतं म्हणून पंधराशे दिले, नंतर एकवीसशे करू असं सांगितलं आणि एकवीसशे सुद्धा दिले नाही आणि पंधराशे सुद्धा आता मिळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू अशा या फेकू सरकारने राज्याच्या शेतकऱ्यांचं कर्ज तर माफच केलं नाही, पण त्यांना डबल इलेक्ट्रिसिटीचं बिल हे सगळ्या शेतकऱ्यांना आलेलं आहे. धुळे महापालिकेत नाशिक आणि पुणे येथे सुद्धा एवढी घरपट्टी नाही, एवढी घरपट्टी एप्रिलपासून आम्ही मागे आंदोलन केलं, एप्रिलपासून धुळे शहरातील नागरिकांना एप्रिलपासून घरपट्टीचे बिलं येतील आणि ते इतके भयानक बिलं आहेत, म्हणजे आपल्याला दरवर्षी दरवेळेस पंधरा ते सतरा टक्के कर आकारण्यात येत होता, पण ह्या वेळेस छत्तीस टक्के महानगरपालिकेने कर आकारलेला आहे आणि तो फार अवाजवी कर महानगरपालिकेने आकारलेला आहे. म्हणून आम्ही या भ्रष्टाचारी सरकारचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही ही भ्रष्टाचाराची होळी पेटवलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.